एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या नवरा बायकोच्या जोडप्याचा सुखामध्ये संसार सुरू होता. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. बघता बघता यांच्या सुखी संसारामध्ये त्यांना 3 मुलंसुद्धा झालेले होते आणि 3 मुलं झाल्यानंतर सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र एक दिवस घरामध्ये असणारी जी महिला आहे, तिची जे 3 मुलं आहेत, त्या महिलेचं अचानक मोठ्या प्रमाणात दुखू लागलं आणि दुखू लागल्यामुळं तिचं त्या ठिकाणी निधन झालं. तिच्यावर उपचार केले तरी काहीही फरक पडला नाही, तिचं त्या ठिकाणी निधन झालं आणि निधन झाल्यानंतर ते जे मुलं आहेत त्यांची आई त्या ठिकाणी निघून गेली, नवरा एकटा पडला. आता नवरा मुलांचा सांभाळ करत होता, पण मात्र ते ज्या पद्धतीनं आई करू शकते त्या पद्धतीनं तो बाप त्या मुलांचा सांभाळ करू शकत नव्हता. म्हणून त्यांना त्या ठिकाणी दुसरं लग्न करायचं ठरवलेलं होतं. पण मात्र 3 मुलांच्या बापासोबत कोण लग्न करेल असा प्रश्न त्याला पडलेला होता. पण मात्र शोधलं तर काहीही भेटतं असं त्याला माहीत होतं, म्हणून त्यानं त्याच्यासाठी बायको शोधायसाठी प्रयत्न केले. पण मात्र त्याच्यासोबत का तरुणी एखादी महिला लग्न करायसाठी तयार होणार नाही, जिला अगोदरच मुलं आहेत, जिचं अगोदर लग्न झालेलं आहे, जिचा नवरा वारला आहे किंवा ती विधवा आहे, घटस्फोटित आहे, अशीच महिला त्याच्यासोबत लग्न करू शकते हे सुद्धा त्याला माहीत होतं. म्हणून त्यानं अशा महिलेचा शोध घेतला आणि अखेर त्याला तशी महिला भेटली, ज्या महिलेचा नवरा वारलेला होता, ती विधवा झालेली होती. पण मात्र त्या महिलेला सुद्धा 2 मुली होत्या. मग जशी आहे तशी त्या महिलेचा स्वीकार त्या पुरुषानं केला आणि दोघा जणांनी थाटामाटात लग्नसुद्धा केलं. आता लग्न केल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला. पण मात्र रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाल्यानंतर जेव्हा त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली, त्या सुहागरात्रीच्या दिवशीच धक्कादायक घटना घडली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे प्रकरण आहे ते एकदम खरं प्रकरण आहे आणि हे कुठंसुद्धा घडू शकतं. आता हे जरी उत्तर प्रदेशातल्या मेरठमध्ये घडलेलं असलं तरी या संपूर्ण प्रकरणापासून आपण सुद्धा सावध राहिलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा सावध केलं पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. कारण की हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर मग सगळं प्रकरण तुमच्या लक्षात येईल. आता या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक पुरुष होता, त्याचं लग्न झालेलं होतं, त्याला 3 मुलं होते. पण मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर त्याच्या बायकोचं निधन झालेलं होतं, म्हणून त्यानं दुसरं लग्न करायचं ठरवलेलं होतं. आता त्यानं दुसरं लग्न करायचं ठरवलं आणि अखेर त्याला एका महिलासुद्धा भेटली. पण मात्र त्या महिलेचं सुद्धा लग्न झालेलं होतं आणि तिला 2 मुली होत्या. आता ठीक आहे बाबा, त्याला कुठं आता मुलगी भेटणार आहे, तरुणी भेटणार आहे, म्हणून त्यानं त्या महिलेसोबत लग्न करायचं ठरवलं आणि या दोघांचं लग्न 11 डिसेंबर 24 रोजी पार पडलं. 11 डिसेंबर 2024 रोजी या दोघा जणांचं थाटामाटात लग्न पार पडलं आणि सगळं काही सुरळीतपणे झालं. आता त्याला वाटलं त्याच्या मुलांना आई भेटली आणि तिला वाटलं की तिच्या मुलींना बाप भेटला. अशा पद्धतीने यांनी एकमेकांना सांभाळून घेतलं, लग्न पार पडलं. यांच्या दोघांची त्या ठिकाणी सुहागरात्रीची वेळ झाली आणि हे दोघंजणं एकत्र आले. आता एकत्र आल्यानंतर जेव्हा त्या ठिकाणी या दोघा जणांची सुहागरात होत होती, पहिलं रात्र एकमेकांसोबत जात होती, त्या रात्री त्या नवरदेवाची त्या बायकोसोबत मोठी फजिती झालेली होती. पण मात्र ती गोष्ट त्यांनी कोणाला बोलून दाखवलेली नव्हती की त्याची त्या ठिकाणी नेमकी काय फजिती झाली. पण मात्र जेव्हा सकाळी उठल्यानंतर तो त्याच्या बायकोला रात्री घडलेल्या घटनेबद्दल विचारू लागला, तेव्हा ती उडवाउडवीची उत्तरं असं झालं तसं झालं काहीतरी सांगत होती. पण मात्र त्यानं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पण मात्र लग्नाच्या काही दिवसानंतर ती जी नवी नवरी आहे ती मात्र बिमार पडू लागली, आजारी पडू लागली. मग ती नेमकी आजारी का पडतीये, कशामुळं पडतीये, म्हणून तिच्या नवऱ्यानं तिच्यावर उपचार करायला सुरुवात केली होती. तिला वेगळ्या वेगळ्या दवाखान्यामध्ये नेलं होतं, गोळ्या औषधं तिच्यासाठी सगळं काही आणलेलं होतं, कारण की त्यांनी नेमकीच बायको घरी आणली होती. मग गोळ्या औषधाचा काहीही परिणाम होत नव्हता, डॉक्टरकडे नेलं तरी काहीही इलाज होत नव्हता. म्हणून त्यानं तिला एका खाजगी रुग्णालयामध्ये नेलं आणि तिचे काही रिपोर्ट्स काढले. जेव्हा तिचे रिपोर्ट्स काढले तेव्हा त्या नवऱ्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला मोठा धक्का बसला आणि एवढा मोठा धक्का बसला की त्याला काय करावं काहीसुद्धा समजत नव्हतं. कारण की तिचा जो आलेला रिपोर्ट होता त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं की ती जी त्याची बायको आहे ती एड्सग्रस्त आहे आणि ती तिसऱ्या स्टेजवर आहे. तिसऱ्या स्टेजवर असल्याचं त्याला माहीत होताच त्याला धक्का बसला आणि त्यानं मोठा निर्णय घेतला. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्यानं या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्याच्या बायकोच्या माहेरच्यांना दिली, त्या बायकोच्या घरच्यांना दिली. जेव्हा तिच्या घरच्यांना माहिती दिली तेव्हा त्या घरच्यांनी उलट त्या पुरुषावरच आरोप करायला सुरुवात केली. ती जशी आहे तसं तिला सांभाळ, तिला आत हेतू वापस आणून सोडायचा प्रयत्न करू नको, तिच्या मुलींनासुद्धा सांभाळ, अशी उलट धमकी त्या पुरुषाला दिली आणि नाही सांभाळलं तर त्याच्यासोबत बरं वाईट करतील अशी सुद्धा धमकी दिली. आता एकीकडे त्याची बायको एड्सग्रस्त निघालेली होती आणि तिकडं सासू सासऱ्याने सुद्धा धमकी दिलेली होती. पण ते सगळं राहिलं बाजूला, तिचा रोग याला आला नाही किंवा याच्यावर सुद्धा त्याचा काही परिणाम झाला आहे का नाही हे सुद्धा तपासणं गरजेचं होतं. बरं, त्याला तर त्याला त्याच्यापासून त्याच्या मुलांना तर काही धोका नाही, त्याच्या ज्या दोन मुली आहेत, तिच्या ज्या दोन मुली आहेत त्यांना तर काही धोका नाही ना. या संपूर्ण प्रकरणासाठी तो गडबडलेला होता, घाबरलेला होता. पण मात्र तिच्या दोन मुलींपैकी एक मुलगी ही तिच्यासारखीच आजारी पडत होती, तिचीसुद्धा तपासणी केली जाणार आहे. पण मात्र हा पुरुष या संपूर्ण प्रकरणामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात घाबरलेला होता की त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलेलं होतं आणि त्याच्यासोबत घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलेलं होतं. आता हे संपूर्ण प्रकरण ऐकल्यानंतर पोलिसांना सुद्धा एक मोठा धक्का बसलेला होता आणि पोलीस आता या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं चौकशी तपास करणार आहेत आणि यामध्ये किती सत्य आहे हे सगळं तपासून योग्य ती कारवाई करणार आहेत. पण आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्या पुरुषाचं आयुष्य बर्बाद झालंय हे संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. एकंदरीत ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.